वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
ब्रह्मदेवदादा माने बँकेत श्रींची प्रतिष्ठापना, चेअरमन दिलीप माने यांचा शेतकरी व शाखा विस्ताराबाबत मानस. सबंध राज्यात लौकिक असलेल्या ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेत गणरायाचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. बँकेचे मार्गदर्शक, सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन तथा माजी आमदार दिलीप माने यांनी त्यांच्या पत्नी जयश्री माने यांच्या हस्ते आरती करून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. यावेळी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देताना दिलीप माने म्हणाले, राज्यात भरपूर पाऊस पडत असून शेतकरी राजा समाधानी आहे. अशीच कृपादृष्टी गणरायाची शेतकऱ्यांवर राहो, असे साकडे घालत त्यांनी बँकेच्या शाखा विस्ताराविषयी आशावाद व्यक्त केला. सध्या बँकेच्या 23 शाखा असून त्या लवकरच 50 शाखापर्यंत वाढवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.
आवडत्या गणेशाचं अख्ख्या जगामध्ये आज गणेशाची स्थापना झाली आणि एक लोकमान्य टिळकांनी चालू केलेली ही परंपरा अखंडपणे हे वाढतच आहे आणि अख्ख्या जगभरात ही पसरलेली आहे. भारताच्या बाहेरसुद्धा असलेले भारतीय नागरिक आज गणपतीचा उत्सव साजरा मोठ्या प्रमाणात करतात आणि हे एक एकीचं दृष्टिकोनाने ही सगळी लोक हा सण सर्व जाती धर्माची लोकांनी करतात. आणि आज गणपतीच्या आशीर्वादाने सगळीकडे समाधानकारक पाऊस देशामध्ये झालेला आहे. त्यामुळं शेतकरी राजा अतिशय खुशीत आहे आणि गणेशाचरणी हीच प्रार्थना करतो की सगळा समाज, सगळी जनता खुशीत राहावं आणि एकमेकाशी सलोख्याचे संबंध राहावं. आणि आमच्या बँकेच्या आता 23 शाखा आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत 50 शाखा व्हावं ही गणेशरायाला मी अभिवादन करतो आणि परत एकदा आपल्याला सोलापूरकडच्या सर्व नागरिकाला गणेश चतुर्थीच्या निमित्ताने शुभेच्छा.
या कार्यक्रमाला चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, काशीनाथ गौडगुंडे, रमेश सिंग बायस, सौ प्रिया पाटील, गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष संतोष घोडके, अनिल शिंदे, निलेश बाबर, शाखाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.